तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
निंभोरा बुद्रुक व खेर्डा खुर्द येथील शेतकऱ्यांचे उपोषण आंदोलन सुरू. जळगाव जामोद तालुक्यातील निंभोरा बुद्रुक आणि खेर्डा खुर्द येथील शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीसमोर मोठ्या आंदोलनाची हाक दिली आहे. डीपीवर वाढलेले लोड आणि नवीन मंजूर डीपी त्वरित बसवण्याच्या मागणीसाठी आज चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हे शेतकरी उपोषणाला बसले आहेत. तातडीने उपाययोजना करण्याची मागणी.
सरकार म्हणते की बा जसं आम्ही बिल माफ केलं, कर्ज माफ करतो, हे करतो, आणि लागे हे शासकीय क- कर्मचारी आमच्यावर दबाव टाकून आमच्याकडून बिल तर वसूल करत नाहीत, पण या स्वरूपात पैसे घेतात, लाईन पुरी देत नाहीत, वरून लाईन येत नाही म्हणतात ना, वरून लाईन येत नाही तर काही ना काही उपाय करा ना. तुमचे डिपार्टमेंट आहे, तुम्ही लाईन उपलब्ध करा, आम्ही तिकडे ओलतं करतो, आमचं काम आहे फक्त ओलीत करणं, हे ओलीत करू देत नाहीत. क- आम्ही काही करायला तयार, आम्ही बिल भरायला तयार आहोत, तर हे लाईन देत नाहीत.
आपलं मागच्या वेळेस आमचं मागच्या वेळेस ट्रान्सफॉर्मर जळलं तर प्रत्येक शेतकऱ्याजवळून त्यांनी हजार हजार दोन दोन हजार रुपये भरून घेतले.
दरवर्षी आम्ही बिल भरतो, तीन तीन हजार रुपये यायला देतो, ट्रान्सफॉर्मर जाळतात आणि तीन हजार रुपये वसूल क- प्रत्येकी माणसाजवळून बिल घेतात आणि कोण्या तोंडानं म्हणतात की हे आम्ही बिल माफ करतो. दरबारीने बिलाचे पैसे आपल्याला वसूलच करतात. याने याच्या इकडे लक्ष द्यायला पाहिजे सरकारनं काही ना काही.
रात्री निम्मी रात्री दो म्हणजे एक एक दीड दीड दोन दोन वाजता त्या डीपीचे डीओ उडतात, फेज उडतात.
लाईन कमी देतात. लाईन
त्याची
दिसतच नाही फ्यूज.
रात्री दोन दोन वाजता खांबावर चढा लागते.
जे फॉल्ट होतात
आता आमचं वायरमनचं काम बी आम्हीच करा काय, दिवसा कधी ना एखाद्या ह्याच्यावरला झांपल तुटलं तर स्वतः शेतकऱ्याला जायला लागते, झांपल तोडा लागते, वायरमन तोंड पायात नाही तरी डीपीचं.
वायरमन
त्या डीपी जवळ काय स्पॉट होते, काय होते, आम्ही पूर्ण ते रेकॉर्ड केलेलं आहे, मोबाईलमध्ये शूटिंग टाकलेली आहे.
अजून डीवाई साहेबाला आमची खिरोळकार डीपी माहित नसेल की कोण्या भागात डीपी आहे.
त्यांना आजपर्यंत
कधी रंगे बॉम्बस्फोटच होते निवडा गेलो की आमच्या हिवड्यात सगळे.
पण आमच्या जीवाचं बरं वाईट झालं तर मग काय आम्ही काय I T I व्हायला काय, शेतकरी I T I व्हायला असते काय लाईनचं करायला?
वायरमन हजर राहत नाही. फोन लावला म्हणजे हजर नाही. टाळाटाळीचे उत्तर.
रात्री जनावरांची भीती आम्हाला, लाईनची भीती आम्हाला, का सगळं आम्ही शेतकऱ्यांनाच करा काय? आणि शेतकरी राजाच म्हणा फक्त, शेतकरी राजा आणि बाकी सगळं शेतकऱ्यावर संकट.
शेतकऱ्यांनी तक्रार केली आहे की सध्या अस्तित्वात असलेल्या डीपीवर लोड जास्त असल्यामुळे वारंवार वीज पुरवठा खंडित होतो. यामुळे शेतीसाठी आवश्यक असलेली वीज वेळेवर उपलब्ध होत नाही. शेतीच्या कामांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे तातडीने नवीन मंजूर डीपी बसवण्याची मागणी करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांच्या आंदोलनात प्रमुख उपस्थिती. उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यांमध्ये रमेश शंकरराव देशमुख, गणेश नारायण खंडारे, ओंकार दामोदर, सिद्धार्थ मोहन तायडे, शालिग्राम तोताराम वदारे, भास्कर तुकाराम, ज्ञानेश्वर रंगराव खंडारे, शेषराव ओंकार मदनकार आणि धम्मपाल गोपाल दामोदर यांचा समावेश आहे. या सर्वांनी वीज वितरण कंपनीच्या दुर्लक्षाविरोधात आवाज उठवला आहे. प्रशासनाकडून प्रतिसादाची प्रतीक्षा. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की जर त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. प्रशासनाने या समस्येकडे लक्ष देऊन लवकरात लवकर तोडगा काढावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या या आंदोलनामुळे स्थानिक स्तरावर मोठा तणाव निर्माण झाला आहे. प्रशासनाने वेळीच लक्ष न दिल्यास परिस्थिती अधिक बिघडण्याची शक्यता आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.